नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. HOTS प्रश्न क्रमांक 18, HOTS प्रश्नांची ही सिरीज चालू आहे आणि या सिरीजमधला 18वा प्रश्न, आतापर्यंत जवळपास 17 आपण HOTS प्रश्न बघितलेत, 17 नंतर हा 18वा प्रश्न वर्गसमीकरणे या प्रकरणामधला हा प्रश्न आहे. ऑलरेडी नोव्हेंबर 2020 ला येऊन गेलेला प्रश्न आहे, तो आपण बघतोय. पुढे जाण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट करा, बरेच विद्यार्थी नवीन आहेत, नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. या अगोदर आपण 17 HOTS प्रश्न बघितलेत. अगोदरचे जर प्रश्न तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली मी अगोदरच्या सगळ्या प्रश्नांच्या व्हिडिओच्या लिंक तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर त्या सगळ्या प्रश्न जे आहेत ते बघून घ्या मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि त्यापेक्षा एकदम आनंदाची गोष्ट, आपला एक ॲप आहे, educational app creative maths Marathi. तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन Creative Math Marathi हा जो ॲप आहे तो डाउनलोड करा. त्यावरती फ्री कंटेंटसुद्धा आहे आणि त्याचबरोबर पेड कंटेंटसुद्धा आहे, दोन्ही प्रकारचा कंटेंट आहे, तो तुम्ही बघून घ्या. बघा या ठिकाणी प्रश्न असा आहे की ax वर्ग, बघा प्रश्न काय आहे, ax वर्ग अधिक bx अधिक c या वर्ग समीकरणाचे एक मूळ दुसऱ्या मुळाच्या निम्मे असेल तर सिद्ध करा b वर्ग बरोबर 9ac भागिले 2. एकदम सोपा विषय. बघा समीकरण आहे ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, हे समीकरण आहे. आता याच्यामध्ये काय दिलंय बाबा, एक मूळ दुसऱ्या मुळाच्या निम्मे असेल. आता एक मूळ अल्फा असेल तर दुसरं काय असणार आहे, निम्म आहे, म्हणजे काय झालं बाबा, बीटा काय झालं, 1 छेद अल्फा. बघा लक्षात घ्या, आता जर एक मूळ अल्फा आहे तर दुसरं काय बघा, एक मूळ जर अल्फा आहे, एक मूळ आपण काय म्हटलं बाबा बरोबर, त्याला म्हणू शकतो एक मूळ म्हणजे अल्फा समजा, ते अल्फाचे, आणि दुसरे मूळ जे आहे ते आपलं बीटा असतंय, एक असतं अल्फा, दुसरं मूळ असतं बीटा. बीटा जे आहे ते काय बाबा दुसऱ्या मुळाच्या निम्मे आहे, ते समजा या मुळाच्या निम्मे, अल्फाचे 2 आहे, अल्फाच्या निम्मे झाला. एवढा सगळा विषय दिला होता. आता एक गोष्ट लक्षात घ्या, दोन सूत्र आपल्याला माहिती पाहिजे, त्या दोन सूत्रांवरती आपला विषय होऊन जाईल. दोन सूत्र कुठले, अल्फा अधिक बीटाची आणि अल्फा गुणिले बीटाची. अल्फा अधिक बीटाचं सूत्र काय, वजा बी छेद ए, आणि अल्फा गुणिले बीटा काय, सी छेद ए. ही दोन सूत्र आहेत ना, ही माहिती पाहिजे. पहिलं एक सूत्र वापरायचं, त्याच्यातून अल्फा किंवा बीटाची व्हॅल्यू काढायची, ती दुसऱ्या सूत्रात टाकली की आलं उत्तर. बघा कसं, हाच एक पर्याय आहे. बघा अल्फा अधिक बीटा बरोबर काय येतं बाबा आपल्याकडं, वजा बी छेद ए. आता एबीसीच्या किमती त्याच आहेत बरं का, ए ची किंमत ए, बी ची बी, सी ची सी. आता याच्यामध्ये काय करू आपण, फक्त बीटाची किंमत अल्फा छेद 2 लिहू, अल्फा अधिक बीटाची किंमत काय बाबा अल्फा भागिले 2 लिहू, बरोबर वजा बी छेद ए. आता बघा तिरकस गुणाकार, 2 गुणिले अल्फा 2 अल्फा अधिक अल्फा आपल्या जागेवर भागिले 2 आपल्या जागेवर बरोबर वजा बी छेद ए. बरं का, इथं तिरकस गुणाकार झाला, अल्फाच्या खाली काय नाही म्हणजे 1 असतो, 2 गुणिले अल्फा 2 अल्फा, 1 गुणिले अल्फा अल्फा आणि 2 1 2 बरोबर वजा बी छेद ए. आता पुढे काय होईल बघा, या ठिकाणी 2 अल्फा आणि 1 अल्फा काय झालं, 3 अल्फा भागिले 2 बरोबर वजा बी छेद ए. आता आपण काय करू, अल्फाला इथं ठेवू, बाकी सगळ्यांना पलीकडे नेऊ. मग अल्फा बरोबर 2 भागिले पलीकडे गेला गुणिले, म्हणून 2 गुणिले बी 2 बी, 3 वर आहे इकडे आला खाली 3 ए, म्हणजे आपल्याकडे काय आलं, अल्फा बरोबर 2 बी भागिले 3 ए. बघा अल्फाची किंमत वजा 2 बी भागिले 3 ए आले. आता ही अल्फाची किंमत आपण काय करू, इथे टाकू अल्फा गुणिले बीटाच्या सूत्रामध्ये. ओके, इथं नाही म्हणजे अल्फा गुणिले बीटाचं सूत्र आता लिहू, ते काय असतं सी छेद ए. आता अल्फा अल्फा आपल्या जागेवरती, बीटा म्हणजे काय असतो, अल्फा भागिले 2 असतो, मगाशी आपण बघितलं अल्फा भागिले 2 असतो बरोबर सी छेद ए. अल्फा गुणिले अल्फा, अल्फाचा वर्ग भागिले 2 बरोबर सी छेद ए. किंवा याचा अर्थ असा आहे अल्फा वर्ग गुणिले 1 छेद 2, बरं का, अल्फा वर्ग गुणिले 1 छेद 2 म्हणजे अल्फा गुणिले अल्फा, अल्फा वर्ग गुणिले 1 छेद 2 बरोबर सी छेद ए. कॅल्क्युलेशनला बरं पडेल म्हणून आपण असं लिहिलं. अल्फाचा वर्ग, अल्फा किती वजा 2 बी, अल्फा किती बाबा वजा 2 बी भागिले 3 ए त्याचा वर्ग गुणिले 1 छेद 2 बरोबर सी छेद ए. आता 2चा वर्ग 4, बीचा वर्ग बी वर्ग, म्हणून 4 बी वर्ग, 4 बीचा वर्ग भागिले 3चा वर्ग 9, एचा वर्ग ए वर्ग, 9 ए वर्ग बरोबर सी छेद 9 ए वर्ग गुणिले 1 छेद 2, बरं का, गुणिले 1 छेद 2 बरोबर सी छेद ए. उत्तर ऑटोमॅटिकली येईल. आता बघा बे एक के बे, बे दुने 4, म्हणजे काय राहिलं 2 बी वर्ग भागिले 9 एचा वर्ग बरोबर सी छेद ए. मला काय पाहिजे, बीचा वर्ग एका बाजूला पाहिजे, बाकी सगळ्यांना पलीकडे घेऊन टाका. बीचा वर्ग एका बाजूला पाहिजे, मग बीचा वर्ग इथंच ठेवतो बरोबर सी छेद ए आपल्या जागेवर गुणिले हा 9 ए वर्ग खाली आहे तो जाईल वर, 9 एचा वर्ग आणि भागिले हे जे आपल्याला बीचा वर्ग ठेवायचा 2 गुणिले इकडे आले भागिले. आता इथं ए गेला वर्ग गेला, म्हणजे वर काय राहिलं बाबा बी वर्ग आपल्या जागेवर, वर राहिले 9 ए आणि सी, 9 ए सी राहिले आणि खाली काय राहिले बाबा 2, 9 ए सी भागिले 2 आलं उत्तर. ऑटोमॅटिकली उत्तर येत असतं मित्रांनो. अशा प्रकारे आपला हा जो प्रश्न आपण सोडवू शकतो. उत्तर ऑटोमॅटिक येतं, जरा नीट प्रयत्न केला ना मित्रांनो उत्तर येऊ शकतं आपलं. तर तुमच्या लक्षात आलं असेल हा प्रश्न नेमका कसा सोडवायचा. तर प्रश्न नोव्हेंबर 2020 ला आला होता, त्यामुळे प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आणि हे जे काही प्रश्न आपण बघतोय ते सगळे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले प्रश्न किंवा इथून पुढच्या येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, अशाच प्रकारचे आपण हे सगळे HOTS प्रश्न बघतोय. मी थोडा बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकताय किंवा व्हिडिओला पॉज करून तुम्ही लिहून घेऊ शकता. येस, येस, तर मित्रांनो लिहून घेतलं असेल तुम्ही. आता आजच्या या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. लवकरच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण 19 नंबरचा आपला HOTS प्रश्न घेऊयात. पण मला पुन्हा एकदा सांगावं असं वाटतं की काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या. ती म्हणजे आपला एक आपण ॲप तयार केलेला आहे, Creative Math Marathi. हा ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करू शकताय. तर या ॲपचं वैशिष्ट्य काय, या ॲपमध्ये दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट ऑफलाईनसुद्धा कंटेंट आहे आणि ऑनलाईन कंटेंटसुद्धा आहे. ओके, तर तुम्ही ऑनलाईन कंटेंट सॉरी ऑफलाईन आणि ऑनलाईन म्हणजे काही पेड कंटेंट आहे आणि काही फ्री कंटेंट आहे, दोन प्रकारचे कंटेंट आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही ऑफलाईनसुद्धा बघू शकता, व्हिडिओ डाउनलोड वगैरे करून त्या तुमच्या ॲपमध्ये सुद्धा दिसेल, ऑफलाईन पण दिसेल तुम्हाला डाउनलोड करून ठेवल्या तर. आता याच्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या आहेत आणखी, एक म्हणजे फ्री कंटेंटसुद्धा आणि पेडसुद्धा आहे. फ्री कंटेंट पण तुम्ही बघू शकता आणि पेड कंटेंटमध्ये आपण दहावी गणित भाग 1 आणि 2चा एक कोर्स बनवला आहे. त्याच्यामध्ये गेलात तर तुम्हाला दहावी गणित भाग 1 आणि 2च्या सगळ्या प्रकरणांच्या इम्पॉर्टंट गणितांवरच्या व्हिडिओज हळूहळू अपडेट होतील. सध्या दोन प्रकरणांच्या झाल्यात, गणित भाग 1च्या वर्गसमीकरणे आणि दोन चलातील रेषीय समीकरणे. हळूहळू आता गणित भाग 2 वरती आपण काम करतोय. त्याच्यानंतर दोनच्या पहिल्या प्रकरणाच्या व्हिडिओ आता पडतील, समरूपता, मग पायथागोरसचं प्रमेय. हळूहळू बोर्डाची परीक्षा व्हायच्या आत म्हणजे फेब्रुवारीच्या एंडिंगच्या आत, बरोबर, म्हणजे 15 ते 20 फेब्रुवारीपर्यंत सगळ्या प्रकरणाच्या व्हिडिओ त्याच्यामध्ये कंप्लीट होऊन जातील. त्यामुळं तो कोर्स खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. आणि त्या कोर्समध्ये आपण रोज संध्याकाळी लाईव्ह येत असतो. रोज संध्याकाळी म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, आठवड्यातले 4 दिवस आपण लाईव्ह येतो आणि लाईव्ह आल्यावरती आपण प्रश्नपत्रिका ज्या आहेत बोर्डाच्या त्याच्यावर डिस्कस करत असतो. त्याच्यामुळं खूप महत्त्वाचा ॲप आहे. जर तुम्ही डाउनलोड नसेल केला अजूनपर्यंत आपला ॲप तर आत्ताच डाउनलोड करा. प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करू शकता किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही आपला जो ॲप आहे तो डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आताच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण HOTSचा जो प्रश्न आहे, पुढचा HOTSचा प्रश्न जो आहे तो आपण बघूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद.